नमस्कार सखींनो, आज आपण बघणार आहोत गोंदण, शेलवट, भोकर, लसोडा किंवा गोंदा, इंडियन ग्लूबेरी सुद्धा या फळाला म्हटलं जातं. वर्षातनं हे फळ फक्त 2 महिने आपल्याला मिळतं. अतिशय पौष्टिक असलेलं हे भोकर वर्षभर खाता यावं म्हणून आपण आज लोणचं बनवणार आहोत. अत्यंत आगळं वेगळं असं हे लोणचं आहे. चला सुरुवात करूया. भोकर घेताना शक्यतो मोठ्या आकाराचे व देठ असलेले पाहून घ्यायचे. देठ नसलेलं भोकर हे बाजूला काढून ठेवायचं, कारण त्यामध्ये पाणी जाऊन लोणचं खराब होण्याची शक्यता जास्त असते. स्वच्छ 2 पाण्याने अलगद हाताने हे भोकर धुवून घ्यायचे. नंतर स्वच्छ कपड्याने कोरडे करून अर्धा ते पाऊण तास फॅनखाली सुकून घ्यायचे. भोकर कोरडे झाल्यानंतर त्याची देठं हाताने अशी काढून घ्यायची. याच पद्धतीने मी सगळी देठं काढून घेणार आहे. भोकर किंवा गोंदण हे फार चिकट असतं, त्यामुळे याचं काम करत असताना थोडं मीठ बाजूला ठेवायचं. सुरीला व हाताला छान मीठ लावून घ्यायचं, त्यामुळे हाताला जास्त चिकटत नाही. भोकराचं लोणचं घालण्यासाठी त्यातली बी आपल्याला बाहेर काढायची आहे. तर बी बाहेर काढण्याच्या 2 पद्धती आहे. एक तर तुम्ही हाताने दाब देऊन असं अलगद बाहेर काढू शकता किंवा सुरीने कापून बाहेर काढू शकता. तर भोकर हे मोठं आणि ताजं असेल तर अलगद बिया काढल्या जातात, त्यापेक्षा छोटं असेल तर फार त्रास होतो, ते सुरीने तुम्ही काढू शकता. याचप्रमाणे सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहे. अधूनमधून सुरीला व हाताला मीठ लावायचं आहे. सगळे भोकर कापून झाल्यानंतर हातावर थोडं मीठ चोळून हात धुवून घ्यायचा आहे आणि नंतर मग करूया पुढची तयारी. भोकराचे लोणचं हे कैरीसोबतच घातलं जातं आणि त्याची चवही अप्रतिम लागते. तर या ठिकाणी मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची व स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. कैरी कोरडी झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने कापून खोबरं किसणीवर किसून घ्यायची. या ठिकाणी मी दोन्ही कैऱ्या ह्याच पद्धतीने किसून घेणार आहे. तर आपल्याकडे 2 कैरीचा किस आता आहे, तो आपल्याला परातीमध्ये घालून घ्यायचा आणि नंतर आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलंही तेल घेऊ शकता आणि लोणच्याचा मसालासुद्धा तयार करू शकता. तर इथे तेल गरम झालेलं आहे. 2 इलायची, 3 ते 4 लवंग, 4 ते 5 मिरी आणि 1 चक्रीफूल असं घातलेलं आहे. 2 ते 3 तेजपान घातलेलं आहे. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा हिंग घातलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि तेल थोडं हलकं गरम असताना यामध्ये 2 चमचे हळद, 3 ते 4 चमचे तिखट घालायचं आणि नंतर तयार लोणचा मसाला मी वापरलेला आहे तर तो यामध्ये घालायचा आहे. तयार लोणचा मसाला जर तुम्ही घालत नसाल तर घरचासुद्धा मसाला तुम्ही वापरू शकता.
त्यानंतर यामध्ये 2 चमचे गूळ पावडर घातलेली आहे आणि 3 ते 4 चमचे मीठ घातलेले आहे. तर हे सगळं आपल्याला घातल्यानंतर छान फिरवून घ्यायचं आहे. लोणच्याचा मसाला या ठिकाणी तयार आहे. तो थोडा थंड झाल्यानंतर कैरीचा जो किस केलेला होता त्यावर आपल्याला हा घालायचा आहे आणि एक जीव असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी हा सगळा मसाला छान मिक्स करून घेतलेला आहे. गुंडा किंवा भोकर ज्यातल्या बिया बाजूला करून आपण ठेवलेलं होतं त्यामध्ये आपल्याला हा कैरीचा किस भरायचा आहे. त्याचप्रमाणे सगळ्या कैरीचा हा मसाला आपल्याला या गुंडामध्ये भरून घ्यायचा आहे आणि नंतर एका बाटलीमध्ये आपल्याला हे लोणचं भरून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. वेगवेगळ्या पद्धतीची तुम्ही कुठली लोणची घालतात ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर या ठिकाणी ही रेसिपी तयार आहे. चटपटीत, चटकदार, आंबट, गोड, तिखट असं हे भोकराचं लोणचं या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर ते आपण आता बाटलीमध्ये भरून घेऊया. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.